इथला शेण. चला इथे ब्लॉग खतम करत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मस्त सजावट आहे ना इथं स्वामीच्या मठात,
हम्म.
मस्त सजावट आहे.
हम्म.
चला बाहेर, मला पाया पडून निघलो स्वामीच्या.
हम्म. हा हा.
या तुम्ही इकडे मागे या,
हं. हं, दिसते का?
तुम्ही आपण नाही दिसत व्हिडिओ.
चल इकून चल आता, इकून जायला नाही हे वाटतं, मी या बाजून जायचं, या बाजून.
वातावरण इकडचं. चला आता चालू स्वामींच्या पाया पडून. काल यायचं होतं, काल मटण मंदिरात आलो, मंदिरात आलो तर ना म्हणलं आता टाईम आहे ना मग आरतीला अजून.
सहा वाजता आता हे असं ना आरती, होय आरती असं ना ते काय चटाई टाकल्या.
गुरुवारी येत जाऊ, गुरुवारी.
हा गुरुवार.
चाललो पाया पडून. बघा इथे एक स्वामीची मस्त मूर्त आहे. इगतपुरीचे महाराज असेच आहेत ना
हम्म.
हे स्वामींच्या मूर्तीवानी, आणि तिथली मूर्त वेगळी.
मी नाही पाहिलेलं कुठे इगतपुरी?
इगतपुरी आपल्या इथली पातळी बसली.
मी नाही पाहिलं. टोपीन पटका
हा पॅटर्न ते
फेटान ते आहे ना, मग फेटान अजून दुसरं काय पटका हे घ्यायचं, रुमाल ते काय शाल,
हम्म शालू आणि हेच.
शाल गळ्यात नाही का लागते मी फटका पटका बसायचं म्हणल्या निवांत.
हम्म मस्त झाड होते.
मग त्या माणसाचं काम नसतं, बसलो असतं तो तासभर. माझ्याकडे ही नाही, माझ्या
आलेलो गार्डनला बघा आता मस्त वातावरण आहे.
माझ्या इथं आहे ते. आता भारी झालं ना गार्डन.
इकडं बंद आहे, ठोकळे टाकाय चाललंय काय नो.
हम्म, म्हणलं आता भारी झालं गार्डन.
ओके हा किती दिवसात आले मी इकडं आलेच नाही.
चल आता सरळ.
तिकून जायला पाहिजे होतं, आपण इकून घुसलो.
मी बी नाही. हा राधाकृष्ण तू घुसलीस ना तिथं माग मी आहे.
<laughs> मला झाडं लावायला मस्त आहे, मी लावणार आहे तिथं
<laughs> हा कुठे? हा तुला हे जागा आहे. माझ्या इथं तर लय मोठे झाड आहेत नऊ दहा.
आता. नमस्कार युट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा आकान मी आलेलो आहे चालतो एका कामाला, स्वामीचं दर्शन घ्यायला, आणि दर्शन घेऊन आता घरी चाललेलो आहे. तर दर्शन घेऊन घरी चाललेलो आहे. तर आता म्हणलं चला जाता जाता एक ब्लॉग बनवा, आणि आता मी एक ब्लॉग बनवत आहे. ते किती मस्त आहे बघा इकडे बघा वातावरण. पाठचा कॅमेरा करत आहे मी आता तुम्हाला.